तुम्ही कालपासून शस्त्रसंधी आणि शस्त्रसंधीचं उल्लंघन हे शब्द ऐकत असाल, पण शस्त्रसंधी कशी होते आणि शस्त्रसंधीचं उल्लंघन कसं होतं हे पुढील एका मिनिटात समजून घेऊया. शस्त्रसंधी म्हणजे काय? तर शस्त्रसंधी म्हणजे दोन किंवा अधिक राष्ट्रांमधील युद्ध किंवा सशस्त्र संघर्ष थांबवण्यासाठी केलेला एक तात्पुरता किंवा कायमचा शांतता करार असतो. शस्त्रसंधी कशी होते? दोन किंवा अधिक राष्ट्रांमध्ये शस्त्रसंधीसाठी चर्चा होते. या चर्चेनंतर करार तयार करून शस्त्रसंधीचे नियम आणि अटी सांगितल्या जातात आणि दोन्ही राष्ट्रांकडून सहमती मिळताच शस्त्रसंधी लागू होते. शस्त्रसंधीचं उल्लंघन म्हणजे काय? शस्त्रसंधीचं उल्लंघन म्हणजे या कराराचे पालन न करणे, जसे की गोळीबार करणे किंवा इतर कोणत्याही प्रकारे शस्त्रसंधीचा भंग करणे. शस्त्रसंधी करारात शस्त्रे वापरण्याची परवानगी नसते, त्यामुळे शस्त्रे वापरल्यास शस्त्रसंधीचं उल्लंघन होतं. याचं ताजं उदाहरण म्हणजे भारत पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाली होती, पण पाकिस्तानने जम्मू काश्मीरमध्ये ड्रोन आणि तोफगोळ्यांचे हल्ले केले आणि शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी सकाळ पेजला नक्की फॉलो करा.